नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत पत्रकार दिन विषयीची एक महत्त्वाची बातमी. आद्य पत्रकार श्री बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी हा दिवस देश तथा राज्यभरात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ तथा व्हॉइस ऑफ मीडिया या दोन्ही देशपातळीवरील मोठ्या संघटनांनी आजचा दिवस भव्य दिव्य अशा कार्यक्रमांच्या आयोजनाने साजरा केला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल भाईदास पाटील यांनी प्रामुख्याने हजेरी लावत बाळशास्त्री जांभेकर तथा पूज्य साने गुरुजी यांच्या प्रतिमांचं प्रथम पूजन केलं आणि नंतर मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल भाईदास पाटील, पाडळसरे धरण जन आंदोलन समितीचे अध्यक्ष श्री सुभाष अण्णा चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ सुषमा देसले, प्राध्यापक अशोक पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक पाटील इत्यादी मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी काही विशेष सत्कारसुद्धा करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ प्र ज्येष्ठ पत्रकार श्री जगन्नाथ बडगुजर, श्री सुभाष पाटील घोडगावकर यांचे सत्कार करण्यात आले. त्याचबरोबर व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हा कार्यकारिणीवर नुकतेच नवनियु नियुक्त झालेले पत्रकार जयेश काटे यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा पत्रकारितेतील सर्वोच्च बहुमान दोन हजार तेवीसचा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त पत्रकार श्री उमेश धनराळे यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. तर पत्रकार दिनाच्या निमित्ताने आयोजित मॅरेथॉन स्पर्धेतील विजेत्यांचासुद्धा गौरव करून त्यांना पारितोषिकांचं वितरण मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अमळनेर शहराचं नाव देश पातळीवर गाजवणारे पॉवरलिफ्टिंग स्पर्धेतील दिव्यांग स्पर्धक दिनेश बागडे यांचासुद्धा सत्कार मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती देऊन पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित या भव्यदिव्य कार्यक्रमाच्या निमित्तानं मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकत आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सुं सूत्रसंचलन पत्रकार उमेश काटे यांनी केलं, तर आपलं मनोगत मांडताना संघटनेचे विभागीय अध्यक्ष श्री दिगंबर महाले यांनीसुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी दोन्ही संघटनांचे अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. चला तर बघूया या कार्यक्रमाची काही ठळक वैशिष्ट्ये. सोबतच संघटनेच्या दोन्ही संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री अजय भामरे तथा श्री जयंतलाल वानखेडे यांच्यासह उपस्थित असलेल्या अनेक पत्रकारांच्या उपस्थितीची काही विशेष क्षणचित्रे. या संपूर्ण कार्यक्रमाचा हा विशेष वृत्तांत आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स सर्वात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीनं ज्यांना नुकताच जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असे उमेशभाऊ धनराडे यांचाही सन्मान दादासाहेबांनी करावा. निबंध स्पर्धेमध्ये जागतिक ग्राहक दिनानिमित्त खुल्या गटामध्ये ज्यांना निबंध स्पर्धा.
सर्व पत्रकार बंधूंनो, भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपल्यावर सातत्याने प्रेम करणारे, तालुक्यातल्या सगळ्या विविध संस्थांवरती काम करणारे, विविध पक्षामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, खरं तर आज ज्या पद्धतीने आपलं कार्य वेगाने, झपाट्याने आणि समाजाला उपयोगी ठरणारं एक पत्रकार म्हणून भूमिका निभवण्याची जबाबदारी आपण सगळे मिळून जी पार पाडताय, मग त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतील, ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलं असेल त्यांचा सत्कार करून त्यांना प्रेरणा देण्याच्या दृष्टिकोनातून एक भूमिका असेल आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या वर्षभरामध्ये आज जे महाले सरांनी सांगितलं की आपण सर्व स्तरावरच्या लोकांना याच्यामध्ये प्रेरणा कशी देऊ शकतो, असं कार्य येणाऱ्या काळात पत्रकार दिन म्हणून पाळला जातो.
योग आला. मी बारामतीचं नाव ठेवलं की हे विकासाचं तीर्थक्षेत्र आहे. एखाद्या समर्थ हातामध्ये, एखाद्या प्रगल्भ हातामध्ये आणि एखाद्या दूरदर्शी व्यक्तीजवळ, विजन असलेल्या व्यक्तीजवळ जर सत्तेची सूत्र आली, सत्तेची ताकद आली तर ते काय करू शकतात याचं प्रत्यंतर आम्हाला बारामतीला पाहायला मिळालं. तिथलं एस टी स्टँड पाहिल्यानंतर असं बिलकुल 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 याचा अर्थ दुसरं काही आहे असं अजिबात तुम्ही मनात आणू नका. रजारा साहेब, हा मतदारसंघ कायमस्वरूपी आपल्या ऋणात राहील आणि हा मतदारसंघ जो आहे तो सगळ्या केलेल्याची जाण ठेवतो. तो बोलत नाही, तो फक्त बटन दाबतो. त्याच्यामुळे आपण सगळ्या बाबतीत निश्चिंत असावं. पत्रकार म्हणून आपल्या कार्याचं योग्य ते मूल्यमापन आम्ही आमच्या पद्धतीने करतोच आहोत. आमच्या परीने जे काही सहकार्य करता येईल ते आपल्यासारख्या धडाडीच्या आणि कर्तबगार नेतृत्वाच्या पाठीमागे आम्ही निश्चितपणे करत राहू. आपण सगळेजण कायम आम्हाला आशीर्वाद देतात, कायम आम्हाला सहकार्य करतात, त्याचाच हा परिपाक आहे की आम्हाला काहीतरी करण्याची ऊर्जा मिळते. आपण भविष्यात देखील आमच्या पाठीशी असेच आशीर्वाद, अशा सदिच्छा ठेवा. आपले आभार मानण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या मी ऋणात राहू इच्छितो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कृपया नाश्ता केल्याशिवाय कुठे जाऊ नये. धन्यवाद.